So good morning, welcome back to our new vlog. <laughs> बोलली बघ बोलली. I mean दुपार झाले, मला माहिती आहे, मी उठला हो कधीच. केस धुतलेलं ना, मग ते वालाला वगैरे त्याचे पायी थांबलेलं. ठीक आहे. हां, बोल बोल. तर आज ना नवरात्रीचा डे 2 आहे आणि मी प्रत्येक कलरवाले व्हिडिओज जे आहेत, I mean recipes जे आहेत ते बनवत लावलेत ना. सो काल येलो टाकला, आज ग्रीन टाकला आणि ऑरेंज पण कलरचं टाकायचं आहे ना. सो बुंदी बनवत लावले आणि उद्याचा ग्रे. बाई, ग्रे कलरनी तर माझा डोका खाल्ले बाई. ग्रे कलरचा काहीच नाही, लिटरली काहीच म्हणजे काहीच नाही भेटत आहे. ते ड्रायफ्रुट्सवाला या वगैरे आहे लाडू, पण ते पण तेवढं ग्रे नाही दिसत. सो मी एक आयडिया तर लावले, ती आयडिया करेन. आणि आता जे आहे बुंदीचं नाही, नुसती बुंदी, बुंदीचा लाडू बोलणार होतं, नुसती बुंदी जी आहे ती बनवेन आणि देवीजवळ पण ठेवून येईन आणि घरात पण. गरमीचा हाल बघा. अजून मी व्हिडिओ स्टार्ट नाही केली आहे बनवणं. मी फक्त सामान जेवढं लागणारं सामान आहे तेवढा वरती आणले. अँड चेहरा म्हणजे जेव्हा बनवत येईन तेव्हा तर मला नाही माहिती काय, कारण की ऑलरेडी हीट, त्याच्यातही हीट. हो ब्रो, आता मी एक एक गोष्ट विसरतो. आता विस्कर खाली, मेरा कुछ नहीं हो सकता. भाई नशीब असावा माझ्यासारखा आहे. बघ, बॅटर जो आहे रेडी आहे ना, लाईट गेली, रिंग लाईट नाही ना, मेन गोष्ट मशीन नाही चालणार. ये मजा पागल होऊन मी. प्लीज लाईट येते, प्लीज प्लीज, ऑलरेडी जाम टाइम झाले, प्लीज. गुस्सा आता है ब्रो, बहुत ज़्यादा गुस्सा आता है लाईफ में. सोड आता, जेव्हा येईल तेव्हा येईल. हाफ आवर झाला यार, अजून लाईट येत नाही. 1:30 वाजले, एक कुठे? गुस्सा गुस्सा कंट्रोल. मला अजून उद्याची ग्रे कलरची वाली पण रेसिपी बनवायची. मी काय जीव देऊ का बाई? माहीत आहे मी सगळा सगळा खाली नेलता. बरं, लाईट येईपर्यंत गॅसवर करता अर्धा या ना अर्धा इथं दाखवापुरती ठेवीन. सगळा खाली नेला का आई आणि चष्मीने बॅटरी आणली आणि करत घेतला. तेल गरम झाला तसं लाईट आली. हां, लाईट आली, वरती आलो, इथे ठेवला, वापस लाईट गेली. लाईट पण देवी सॉरी, काही चुकी झाली का माफ कर. काय केलं मी नाही, माझ्या का मागं लागलंय.
बाबा, तुम्हाला समजत नसेल यार माझी कंडिशन काय आहे. एवढं गरमी, खालीवर खालीवर दोन दोन चार चार फेऱ्या मारतो, दोन चार नाही जास्त. आई यार, मला कंजूस बोलणाऱ्यांना हे बा, आता आवरी भरून बनवले, आवरा वेल गेले ना माझा. पण ठीक आहे यार, दिसतं तर आवरी भारी. टेस्ट करायची आहे मला. एक नंबर दिसते भाई. इतनी मेहनत के बाद अगर ये नतीजा हो तो अमीरी. ओ. <laughs> आता देवीला पण ठेवू अँड स्वतःही खाऊ. खूप छान दिसते यार, एक नंबर. हात चुमलो मेरे. वर ते दुनियाभरची घाण केल्यानंतर आपली रेसिपी डन आहे. ये ये ये, मजा आला, मजा आला. ये माझं लुक नका बघू. तुम्हाला माहित आहे, मी लिटरली सकाळपासून फक्त एक इडली आणि ही जराशी खाल्ली. बाकी मी सकाळपासून नाही खाल्ला, नाही पाणी पिल्ला, नाही काय. थांबा, किती वाजलं सांगता. 3:30 वाजलं, 3:30 वाजल्यान. अजून काही खाल्ला नाही मी, फक्त एक इडली, इडली, whatever it is bro. भाई, शी आसिमवाली आली काय ब्रो? नाही ना, पण अजून एवढा साफ करायचा आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी खाली न्यायच्या आहेत. बघ ना यार, कशी मला मदत करायला येत नाही कोण. कोई नाही, चल आई, पण शपथ लय बरा वाटला भाई, दिसतं तर जाम भारी. आता बघू, आईला विचारता, देवीला दाखवायची पहिले. बहुतेक तर खाऊ नाही शकत, पण देवीला जी द्यायची ती काढून ठेवता, मग चाखून बघतो. असं चालत असेल तर. बाबा बाबा, अशी थकलो आई शपथ. 12 वाजेपासून बनवतो. लाईटीने जवळपास एक तास त्याच्या लाईट नसेल, पाऊण एक तास. नाही तर लाईट असती ना, मग कधीच डन झाली असती रेसिपी. किंवा केस तरी ॲटलिस्ट नसतं धुवायचं सकाळी. पण जाऊ दे सर, चलो. अँड फर्स्ट डे सोडून सीधा सेकंड डेला आल्या. मग कॅमेरा नाही, मग काय? एक सेकंड भाई, तुम्ही बी पाया पडून घ्या. एक तर भाई, सिनेमॅटिकमध्ये प्रत्येक वेळेस ना फोकस करायला लागतं. हे बघ, पुरा भरून नेलती, म्हणजे सगळीच नेलती आणि एवढी राहिली. सगळ्यांना जाम पटली. बघलास, माझी रेसिपी फॉलो करा पट्टान लोक, I mean जो खातो त्याला. ठीक आहे, मस्त बनते ही वाली, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ठीक आहे, आता बघू रिटर्न जाण किंवा नाही.
हा गरम झाला. आमचं पप्पा ना ते मोठं जेवण असतं ना बघ, ते बनवायचं, प्लस पप्पाचं या होता वडापाव विकायचं, अजून काय आहे, भजे, अजून काय विकायचं का, भजे भजिया वडेवर त्या बी विकायचा. म्हणजे म्हणजे पप्पा एवढा भारी कुक होतं. मी आता पोरीनी कुकिंग चालू केलंय. एकूण असतं काय तर टिप्स देतं का असं या असं करायचा, या अशी जर भाजी समज खारट झाली तर काय केला पाहिजे, पक्की तिखट झाली तर काय केला पाहिजे, टिप्स द्यायला पाहिजे. किंवा कसा केल्यावर काय टाकल्यावर जास्त टेस्ट येतं भाजीला, असा बिसा सांगायला पाहिजे. काय काही नाही ना, म्हणजे फक्त मोठं ऑर्डर घ्यायचं. पोरीला काही नाही शिकवला. मी अख्खा फक्त युट्यूबच्या बघून करतो. पप्पा ज्ञान दो हमें, ज्ञान दो, मला ज्ञान पाहिजे. <laughs> डबल मिनिंग पप्पा याच्या मागे नाही सांगावा. नाही बघ, हे बारक्या भाज्या बघवतात, पण मोठ्या मोठ्या भाज्या पप्पाच्या हातच्या खाल ना तुम्ही फिदा. पण बारक्या भाज्या बा असं जास्त तेल टाकून ठेवतील. पप्पानी बनवले आज, काय माहित कोणचा दिवस असले. आई थकली असं नाही म्हणून मदत केली असेल. रोमॅन्टिक. ए पप्पा प्लीज ना यार, मला टिप्स, खरंच मला टिप्स पाहिजे. मला सांगा ना खारबीर झाल्यावर काय करायला पाहिजे.
खार झाल्यावर पाणी टाकायचा.
हा, अजून काय करू शकता? जर समज पाणी नाही टाकायला लागणार त्या भाजी, म्हणजे नाही टाकलेला चांगला नसेल, मग दुसरा काय ऑप्शन? टमाटा टाकायला. सो मी ही बुंदी जी आहे आता थोडी, ती आमच्या आईला देतो. लास्ट टाइम आईला मी लाडू नव्हता दिला आणि त्यावर बनलंच नव्हता ना, मग आता मोठ्या आईला देतो. मोठ्या आई मी नाही जबरदस्ती खायला लावला आईला ना, आईकडून तारीफ घेऊन आलं. तारीफची भुकी हो मी, मला जे करा स्वतःहून करायला, I mean जबरदस्ती करायला लावीन, पण लावीन. करेन. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching, bye. आता सिंगर आले, आता माझी काय चुकी आहे का? मी ब्लॉग करत होतो तो सिंगर आला, आता काय माहिती त्याचा आवाज आले का नाही.